आजचा भारत अंधाराकडे झुकतोय बेरोजगारी शेतकरी आत्महत्या जाती धर्माच्या भिंती भ्रष्टाचारी सत्तेचा थैमान देश अधोगतीच्या युवा शक्ती गप्प बसली तर उद्याच स्वातंत्र्य फिरावलेलं असेल पण आता गप्प बसायचं नाही बांधवांनो डेव्हलपमेंट करणं हे आमची प्रोसिजर आहे महादेव जानकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं परिवर्तनाचा निर्धार लढ्याचा पुकार आणि निर्धारचा उभारणीचा ऐतिहासिक लढ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि माजी खासदार आदरणीय राजू शेट्टी तसंच प्रहार संघटनेचे संस्थापक आणि माजी राज्यमंत्री आदरणीय बच्चू कडू आपली साथ देणार आहे हे केवळ एक व्यासपीठ नाही ही नवनेतृत्वाची सुरुवात आहे तुमचा आवाज तुमचं स्वप्न आणि तुमचा निर्धार या आंदोलनाच बळ ठरणार आहे या परिषदेला उपस्थित रहा परिवर्तनाच्या रणभूमीत पहिलं पाऊल टाका